एक महत्त्वाची बातमी आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाचं काँग्रेसला चर्चेचं निमंत्रण आहे. तीन डिसेंबरला चर्चेला येण्याचं निमंत्रण देण्यात आलं आहे. अचानक मतदानाचा टक्का कसा वाढला, काँग्रेसचा सवाल आहे. आयोगाकडून काँग्रेसच्या समस्यांचं निरसन केलं जाणार आहे आणि त्यासाठी आता केंद्रीय निवडणूक आयोगानं काँग्रेसला चर्चेसाठी निमंत्रण दिलंय. तीन तारखेला चर्चेला येण्याचं निमंत्रण आहे. अचानक मतदानाचा टक्का कसा वाढला, तसेच ईव्हीएम मध्ये संशय हा काँग्रेसकडून व्यक्त केला जात होता आणि याच सगळ्या घडामोडींच्या अनुषंगानं आता निवडणूक आयोग काँग्रेसच्या या सगळ्या समस्यांचं निरसन करणार आहे. तीन डिसेंबरला यासाठी चर्चा केली जाईल आणि या चर्चेसाठी केंद्रीय निवडणूक आयोगाचं काँग्रेसला पत्र आहे, निमंत्रण देण्यात आलं आहे काँग्रेसला. अचानक मतदानाचा टक्का कसा वाढला, शिवाय टक्क्यासोबतच काही ठिकाणी जर आपण बघायला गेलो तर मतदानाचा टक्का जेवढा आहे त्या देखील त्यापेक्षा अधिक मतदान झाल्याचे प्रकार राज्यात अनेक ठिकाणी घडले आहेत आणि त्याच अनुषंगानं आता congress सोबत निवडणूक आयोग चर्चा करणार आहे आणि याच चर्चेसाठी काँग्रेसला निमंत्रण देण्यात आलं आहे. तीन डिसेंबरला चर्चा केली जाऊ शकते. अचानक मतदानाचा टक्का का वाढला असा काँग्रेसकडून सवाल उपस्थित केला जात होता. इंडिया आघाडीच्या नेत्यांकडून देखील वारंवार ईव्हीएम विषयी सवाल उपस्थित केले जात होते. याच अनुषंगानं ही चर्चा महत्त्वाची असेल. या संदर्भात रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. रामराजे, आपण बघतोय सातत्यानं काँग्रेसकडून ईव्हीएम वर संशय व्यक्त केला जातोय आणि याच अनुषंगानं केंद्रीय निवडणूक आयोग आता चर्चा करणार आहे. सविस्तर माहिती.
बिलकुल, जे प्रश्न उपस्थित करण्यात आले होते निवडणुकीच्या संपूर्ण प्रक्रियेवर आणि शेवटी अचानकपणे मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे, ती टक्केवारी कशी काय वाढली हा सवाल उपस्थित करण्यात आला होता. त्याची दखल केंद्रीय निवडणूक आयोगाने घेतलेली आहे आणि तीन तारखेला संध्याकाळी पाच वाजता संपूर्ण विरोधकांचं शंकेचं निरसन करण्यासाठी निवडणूक आयोगानं बोलवलेलं आहे. विरोधकांना, काँग्रेसला सुद्धा बोलवलेलं आहे आणि तुमचे जे काही प्रश्न असतील त्या संपूर्ण प्रश्नाचं निरसन केंद्रीय निवडणूक आयोग करणार आहे आणि त्यासाठीच पाच वाजता बोलवण्यात आलेलं आहे. आपल्याला माहित आहे की पत्रकार परिषद घेऊन वेगवेगळ्या पक्षांनी अनेक आरोप केलेले आहेत. ईव्हीएम सोबतच आकडेवारी कशी काय वाढलेली आहे असं सुद्धा आरोप केलेले आहेत. तर ह्या पत्रामध्ये निवडणूक आयोगाने सांगितलेले की संपूर्ण प्रक्रिया निष्पक्षपणे आणि पारदर्शकपणे ही पाळली गेलेली आहे आणि जर कोणाचे काही प्रश्न असतील तर तीन तारखेला पाच वाजता निवडणूक आयोगामध्ये यावं, त्याचं संपूर्ण प्रश्नांचं निरसन केलं जाणार आहे. त्यामुळे आता बघावं लागणार आहे की कोण कोण विरोधी पक्षामधले नेते जातात आणि निरसन होतंय का या संपूर्ण विरोधकांचं.
निश्चितच या संदर्भातले सगळे अपडेट्स घेऊ. रामराजे, खूप खूप धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.